नमस्कार माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो आणि आदरणीय बांधवांनो, आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण 6 डिसेंबरच्या दिवशी आलेल्या लाडकी बहीण योजनेतील सर्वात मोठ्या अपडेटबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. गेल्या काही दिवसांपासून बहिणी सतत विचारत आहेत की हप्ता कधी येणार, सरावात काय चालू आहे, माझा अर्ज का अडकला आहे, कागदपत्रांची तपासणी कितीपर्यंत झाली. तर बहिणींनो, आज मी तुम्हाला एक एक माहिती अगदी सविस्तरपणे स्पष्ट शब्दात सांगणार आहे. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ही माहिती तुमच्या हप्त्याशी, तुमच्या अर्जाशी आणि तुमच्या आर्थिक फायद्याशी संबंधित आहे. पहिली मोठी अपडेट, 6 डिसेंबरपासून सरावात अंतिम तपासणी सुरू. सरकारने 6 डिसेंबरपासून एक मोठा निर्णय घेतला आहे. राज्यातील सर्व जिल्हाधिकारी आणि तालुका अधिकाऱ्यांना आदेश देण्यात आला आहे की लाडकी बहीण योजनेतील कागदपत्रांची अंतिम तपासणी 6 तारखेपासून सुरू करावी आणि शक्य तितक्या लवकर पूर्ण करावी. या तपासणीमध्ये खालील मुद्द्यांवर विशेष लक्ष दिले जात आहे. eKYC पूर्ण आहे का? आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर जुळत आहेत का? बँक खाते आधारला लिंक आहे का? महिला विवाहित, अविवाहित, घटस्फोटित या तपशिलांची पडताळणी. कुटुंबाचे उत्पन्न मर्यादेत आहे का? घरातील सदस्य संख्या व वास्तविक माहिती जुळणारी आहे का? सरावातील अधिकाऱ्यांनी सांगितले आहे की ज्यांच्या कागदपत्रांमध्ये त्रुटी नाहीत त्या बहिणींचे हप्ते लगेच पुढच्या टप्प्यात पाठवले जातील. दुसरी अपडेट, अडकलेले फॉर्म आणि नवीन सुधारणा विंडो. अनेक बहिणींचे form processing, pending verification, document mismatch अशा स्टेजवर अडकलेले दिसत होते. सरकारने यावर मोठा निर्णय घेतला आहे. 6 डिसेंबरपासून सुधारणा विंडो पुन्हा एकदा उघडण्यात आली आहे. याचा फायदा कोणाला? नावात स्पेलिंगची चूक असलेल्या बहिणींना, आधार आणि बँक तपशील वेगळे असलेल्या बहिणींना, जन्मतारीख मिसमॅच झालेल्या बहिणींना, उत्पन्न प्रमाणपत्रामध्ये त्रुटी असलेल्या बहिणींना, बँक खाते IFSC बदललेल्यांना, मोबाईल नंबर बदललेले असल्यास. आता या सर्व समस्यांचे निराकरण ग्रामसेवक, CSC centre किंवा महासेवा केंद्र येथे करता येणार आहे. सरकारची अपेक्षा आहे की 10 ते डिसेंबर 12 दरम्यान ही सुधारणा जास्तीत जास्त बहिणींनी पूर्ण करावी. तिसरी अपडेट, हप्ता जमा होण्याची शक्यता आणखी मजबूत. खूप बहिणींचा प्रश्न आहे, हप्ता कधी येणार? सरावातून मिळालेल्या ताज्या माहितीप्रमाणे आता हप्ता 2 टप्प्यांत जमा होणार आहे. पहिला टप्पा, ज्या जिल्ह्यांची तपासणी 100% पूर्ण झाली आहे तिथे सर्व पात्र बहिणींना एकत्र हप्ता म्हणजे 3000 रुपये 3000 रुपये जमा होण्याची दाट शक्यता आहे. यामध्ये 2 हप्ते एकत्र पाठवले जाऊ शकतात. दुसरा टप्पा, जिथे सुधारणा अद्याप सुरू आहेत त्या जिल्ह्यांमध्ये तपासणी पूर्ण झाल्यावर हप्ता पाठवला जाईल. अधिकाऱ्यांच्या मते दिवाळीनंतर हा सर्वात मोठा वितरण टप्पा असणार आहे, ज्यामध्ये लाखो बहिणींना थेट त्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा होईल. चौथी अपडेट, मोबाईल नंबर आधार लिंक करणे अनिवार्य. सरकारच्या नवीन नियमांनुसार OTP शिवाय eKYC होत नाही. eKYC शिवाय फॉर्म लॉक होत नाही. फॉर्म लॉक न झाल्यास हप्ता पाठवला जात नाही. 6 डिसेंबरच्या तपासणीत असे आढळले की अनेक बहिणींचे मोबाईल नंबर आधारला लिंकच नाहीत. म्हणून बहिणींनो, कृपया खालील गोष्टी नक्की करा.
जवळच्या आधार केंद्रात जाऊन मोबाईल नंबर लिंक करा. 2. नंबर लिंक झाल्यानंतर eKYC त्वरित पूर्ण करा. 3. ग्रामसेवक किंवा CSCवर तुमच्या फॉर्मची स्थिती तपासा. पाचवी अपडेट, नवे गाव नवे जिल्हे सरावात सामील. 6 डिसेंबरपासून खालील कामे मोठ्या प्रमाणात सुरू झाली आहेत. नवीन लाभार्थ्यांची पडताळणी, गावनिहाय अहवाल तयार करणे, पात्र व अपात्र बहिणींची यादी अंतिम करणे, बँक मिसमॅच असणाऱ्या बहिणींना SMS पाठवणे, सुधारणा करण्यासाठी ग्रामस्तरावर विशेष कॅम्प घेणे. यामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये प्रक्रिया जलद होत आहे. सहावी अपडेट, 3000 रुपयांची खात्री. सरावातील कर्मचाऱ्यांचे आणि जिल्हा अधिकाऱ्यांचे एकमत आहे की ज्या बहिणींची eKYC पूर्ण आहे, कागदपत्रे बरोबर आहेत आणि मोबाईल नंबर लिंक आहे, त्यांना हप्ता मिळण्यावर कोणताही अडथळा नाही. सरकारकडून निधी तयार आहे आणि आर्थिक विभागानेही हिरवा कंदील दाखवला आहे. म्हणून डिसेंबर हा महिना बहिणींसाठी खूप आनंदाचा ठरणार आहे. सातवी अपडेट, ॲप आणि वेबसाईटवर नवीन फीचर्स. 6 डिसेंबरपासून सरकारी पोर्टलवर खालील नवी फीचर्स दिसायला लागली आहेत. अर्जाची रिअल टाईम स्थिती, eKYCचा इतिहास, कागदपत्र स्वीकारले भय नाकारले हे तपशील, बँक खात्याची वैधता, IFSC code अपडेट पर्याय. यामुळे बहिणींना अर्ज कुठे अडकला आहे हे समजणे अधिक सोपे झाले आहे. शेवटचा महत्त्वाचा संदेश बहिणींनो, 6 डिसेंबरची ही अपडेट तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण तपासणी आता अंतिम टप्प्यावर पोहोचली आहे. ज्या बहिणी गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून वाट बघत होत्या, त्यांना आता पुढील काही दिवसांत चांगली बातमी मिळू शकते. जर तुमचे eKYC झाले आहे, मोबाईल आधारला लिंक आहे, बँक खाते सक्रिय आहे, कागदपत्रे योग्य आहेत, तर तुमचा हप्ता थांबण्याची कोणतीच शक्यता नाही. व्हिडिओचा निष्कर्ष. 6 डिसेंबरची आजची अपडेट सांगते. तपासणी सुरू, सुधारणा विंडो उघडी, नवीन फीचर्स उपलब्ध, हप्त्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आणि 3000 रुपये 3000 रुपयांचा हप्ता एकत्र मिळण्याची दाट शक्यता. बहिणींनो, ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.